जय श्री स्वामी समर्थ मित्रांनो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार की क्विकली इंट्राडे ट्रेड्स कशा पद्धतीने आयडेंटिफाय करायचे. हा आपला तिसरा व्हिडिओ आहे आपला डिमांड अँड सप्लाय सिरीज वरती, राईट. आणि एक गोष्ट मित्रांनो सांगू इच्छितो की तुम्हाला असा कंटेंट युट्यूबवर कुठेच मिळणार नाही, सोप्या भाषेत मी समजवणार आहे आणि लॉजिकली डिमांड अँड सप्लाय कशा पद्धतीने काम करतं चार्टवरती ते पण समजवणार आहे. टाइम वेस्ट नाही करणार, टॉपिक बद्दल डिस्कस करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करूया. बघा, लास्ट दोन व्हिडिओमध्ये आपण Drop Base Rally इंडिव्हिज्युअली समजलो आणि then second व्हिडिओमध्ये आपण समजलो की Rally Base Rally कशा पद्धतीने काम करते, कसे आपल्याला झोन्स आयडेंटिफाय करायचे आहे. या व्हिडिओमध्ये आपण कलेक्टिव्हली दोन्ही पण प्राइस स्ट्रक्चर, याला प्राइस स्ट्रक्चर म्हणतात, कशा पद्धतीने यूज करायचे आणि ट्रेड्स आयडेंटिफाय करायचे याबद्दल आपण डिस्कस करूया. डिस्कस करूया एंट्री, स्टॉप लॉस आणि टार्गेट कशा पद्धतीने आयडेंटिफाय करायचे, प्रोसेस फ्लो कसा विचारात घ्यायचा, मी तुम्हाला प्रोसेस फ्लो लिहून देणार, तोच प्रोसेस फ्लो तुम्हाला फॉलो करायचा आहे चार्टवरती. आणि चार्टवरती नंतर आपण हे सगळं समजल्यावर प्रॅक्टिस करूया, जेणेकरून तुम्हाला चांगला एक होल्ड येणार, ग्रीप येणार आणि तुमच्याकरता मी असाइनमेंट पण काही देणार जे तुम्हाला करायचं आहे आणि मला इंटिमेट करू शकता तुम्ही जर असाइनमेंट केलं तर. चला सर स्टार्ट करूया. टॉपिक आहे आपला की demand zones, drop base rally आणि Rally Base Rally. तुम्ही जर नवीन असणार मित्रांनो टेन्शन घेऊ नका, सगळं तुम्हाला शिकवलं जाणार व्यवस्थित. Drop base rally and rally base rally हे डिमांड स्ट्रक्चर आहे, हे गोष्ट समजून घ्या. याला काय म्हणतो स्ट्रक्चर. बघा, विचार करण्याची गोष्ट ही आहे की चार्टवर तुम्हाला जर डिमांड आयडेंटिफाय करायचं असेल किंवा सप्लाय आयडेंटिफाय करायचं असेल तर एक स्ट्रक्चरची जरूरत असते, राईट. सो इथे आपण स्ट्रक्चर यूज करत आहे drop base rally and rally base rally या स्ट्रक्चर, आणि हे डिमांड स्ट्रक्चर आहे. सो या स्ट्रक्चरमुळे आपल्याला डिमांड झोन मिळणार. आता हे Drop Base Rally कशामुळे बनतं, या Rally Base Rally कशामुळे क्रिएट होतं? सो ड्रॉप हे सेपरेट कॅन्डल आहे, बेस सेपरेट कॅन्डल आहे आणि रॅली सेपरेट कॅन्डल आहे. सो हे कशा पद्धतीने आयडेंटिफाय करायचं ते आधी समजून घेऊया. इथे मी Drop Base Rally आणि रॅली बेस रॅलीचे एक्झाम्पल ठेवलेले आहे, पण इथेच मी तुम्हाला समजवणार की ड्रॉप कशा पद्धतीने आयडेंटिफाय करायचं, बेस आणि रॅली. सो ड्रॉप म्हणजे काय? ड्रॉपचा सरळ अर्थ होतो की प्राइस खाली पडणे, राईट. सो ड्रॉप कॅन्डल कशी आयडेंटिफाय करायची? अशी कॅन्डल ज्याची बॉडी मोठी आहे वीक पेक्षा, दोन्ही वीक सोबत, समजा सिंगल वीक अप्पर वीक असेल तर अप्पर वीक सोबत कम्पेअर करायचं, बघा बॉडी मोठी आहे. जर लोअर वन वीक असेल, दोन्ही वीकचा अप्पर आणि लोअर वीकचं सम इमॅजिन करायचं आणि बॉडी सोबत कम्पेअर करायचं, आणि बॉडी मोठी असायला हवी. आणि ड्रॉप जेव्हा आपण म्हणतो प्राइस पडते, सेलर्स डॉमिनंट असतात, सो ही रेड कॅन्डल असायला हवी.
सो तुम्ही इथे बघू शकता, ही पहिली कॅन्डल ही ड्रॉप आहे. अशा पद्धतीने आपण ड्रॉप आयडेंटिफाय करतो. बॉडी मोठी, बॉडी रेड आणि वीक छोटे. नंतर येतं बेस कॅन्डल. बेस कॅन्डल खूप इम्पॉर्टंट असतो मित्रांनो, आपल्याला झोन मार्किंग आणि लिक्विडिटी देतं. कसं देतं, काय देतं, कसं मार्क करायचं, टार्गेट कसं डिसाईड करायचं ते समोर डिस्कस करूया. इथे आता क्वेश्चन आहे की बेस कसा आयडेंटिफाय करायचा, राईट? बेस कसा आयडेंटिफाय करायचा? सिम्पल, बेसची बॉडी छोटी असते आणि वीक मोठे असते. बेसमध्ये कलर मॅटर नाही करत, कारण की इथे काय असतं, कलर मॅटर काय करत नाही, कारण की कुणालाच डॉमिनन्सी मिळालेली नसते. हे दोन्ही पण बेस आहे जे मी सर्कलने मार्क केले, ते फक्त वॉर करत असतात, फाईट करत असतात, युद्ध करत असतात बायर्स आणि सेलर्स, पण कॅन्डल क्लोज होतपर्यंत कुणालाच डॉमिनन्सी मिळत नाही. जसं ड्रॉपमध्ये सॉरी ड्रॉपमध्ये डॉमिनन्सी मिळाली सेलर्सला, राईट? सो बेस कॅन्डल अशा पद्धतीने ओळखायचं, बॉडी छोटी, वीक मोठे, कलर मॅटर करत नाही, राईट? Then rally, rally कसं आयडेंटिफाय करायचं? रॅली ड्रॉपच्या सारखीच असते पण कलरचा डिफरन्स असते. ड्रॉपमध्ये बॉडी मोठी असते, वीक छोटे असते, पण ती रेड असते. तसंच रॅलीमध्ये बॉडी ही ग्रीन असते. इथे इम्पॉर्टंट आहे कारण की बायर्सचं डॉमिनन्स दाखवतं, प्राइस वरती जातं, रॅली करते, राईट? बॉडी मोठी असते, वीक छोटे असतात. दोन्ही वीकचं कम्पेअर केल्यावर जर एक वीक नसेल तर एकाच वीक सोबत कम्पेअर करा, आणि ती ग्रीन असते, ग्रीन हे इम्पॉर्टंट आहे. सो आता तुम्ही समजले असणार की ह्या कॅन्डल कशा आयडेंटिफाय करायचं. आता आपण स्ट्रक्चर वर वळूया. मी शब्द इथे स्ट्रक्चर लिहिलेला आहे, Drop Base Rally. म्हणजे तुम्हाला चार्टवर असं अरेंजमेंट बघायचं आहे जिथे बेस म्हणजे बॉडी छोटे, वीक मोठे, याच्या बाजूला, राईट, आधी ड्रॉप प्राइस पडायला हवी, आधी ड्रॉप कॅन्डल असायला हवी आणि नंतर लास्टला रॅली असायला हवी. अशा पद्धतीने Drop Base Rally आपण आयडेंटिफाय करतो. हे बघा, इथे मी एक्झाम्पल ठेवलाय ड्रॉप बेस रॅलीचं. आणि इथे एक लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे की वॉर म्हणजे बेस कॅन्डल किती पण असू शकतात कुठल्याही स्ट्रक्चरमध्ये. Drop base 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 rally असं पण असू शकते, ड्रॉप बेस बेस रॅली असं पण असू शकते, drop base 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 rally, मतलब एन नंबर ऑफ बेसेस असू शकतात, राईट? I hope तुम्ही समजले असणार. तुम्ही जर नवीन असणार, थोडीशी मेहनत घ्यायची गरज आहे मित्रांनो. व्हिडिओला तुम्ही थोडंसं रिवाइज करून बघा. तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये आपला पार्ट वन आणि पार्ट टू मिळणार, Rally Base Drop काय आहे ते मिळणार, त्याला बघा, नीटपणे बघा. ट्रेडिंगला थोडंसं मेहनत करण्याची गरज असते आणि याची तुम्हाला काय जाण असायला हवी की ट्रेडिंग थोडं मेहनत केल्यावरच आपण सक्सेसफुल ट्रेडिंग कडे वळू शकतो. सो Drop Base Rally आपण समजलो. आता समजूया Rally Base Rally. यानंतर आपण झोन मार्किंग कसं करायचं, एंट्री कशी घ्यायची, कुठला ऑर्डर टाकायचं, सगळं डिस्कस करूया, राईट? आता डिस्कस करूया rally base rally. Rally base rally म्हणजे कसं अरेंजमेंट असायला असं हवं?
म्हणजे तुम्ही चार्टवर गेले की बेस शोधायचा आणि त्याच्यानंतर जर रॅली आणि आधी जर रॅली असेल तर झालं, Rally Base Rally तुम्हाला मिळाली. सिम्पल, काय हवं आणखी? पुष्कळ इझी आहे. इथे दोन बेसेस पण असू शकतात, तीन बेसेस पण असू शकतात. Rally base rally continuously price वरती पळते. आता याला डिमांड काय स्ट्रक्चर म्हणतो? ड्रॉप बेस रॅलीला डिमांड स्ट्रक्चर काय म्हणतो? रॅली बेस रॅलीला डिमांड स्ट्रक्चर काय म्हणतो? की या वॉर नंतर प्राइस रॅली करते, वरती जाते रॅली कॅन्डलनी, राईट? म्हणजे डिमांड येतं, राईट? कुठे पण आपल्याला जर प्राइस वाढली तर आपण काय म्हणतो की डिमांड येतं. तर ऑफकोर्स वरती जात आहे प्राइस तर डिमांड, इथे पण डिमांड, खालून पासून वरती पर्यंत डिमांडच डिमांड आहे इथे, राईट? इथे आधी सप्लाय होतं, नंतर डिमांड. लास्टला जर रॅली असली तर त्याला आपण डिमांड स्ट्रक्चर असे समजतो. I hope तुम्हाला समजलं असेल, राईट? हे डिमांड स्ट्रक्चर आहे आपल्याला, right? Rally base drop base या कॅन्डलचं अरेंजमेंट करून आपण हे बनवलेलं आहे आणि हे तुम्हाला डिमांड एंट्री करता म्हणजे बाईंग एंट्री करता यूज होणार. आता एंट्री कशी घेणार हा क्वेश्चन आहे. चला, आपण समजलो की स्ट्रक्चर कसे आयडेंटिफाय करायचे. समजा ड्रॉप बेस रॅली आपल्याला चार्टवर मिळालं, बघा इथे ड्रॉप, बॉडी मोठी वीक छोटे, रेड कलरची कॅन्डल, तीन बेसेस, बॉडी छोटी वीक मोठे, कलर मॅटर नाही करत, ते रेड पण असू शकतात, ग्रीन पण असू शकतात, तीन असू शकतात, चार असू शकतात, किती पण. आणि लास्टला रॅली. सो आपल्याला ड्रॉप बेस रॅली हे मिळालेलं आहे. आता नेक्स्ट स्टेप आहे ड्रॉप बेस रॅली काय आहे? डिमांड स्ट्रक्चर आहे मित्रांनो, डिमांड झोन मिळणार, राईट? समजण्यासारखी गोष्ट ही आहे की हा पुलबॅक ट्रेड्स आहे, रिट्रॅक्टमेंट ट्रेड्स घेतो, यावर आपण रिटेस्ट ट्रेड्स घेतो, यावर आपण ब्रेकआउट ट्रेड्स घेत नाही. काय डिफरन्स आहे ते डिस्कस करूया. सो ड्रॉप बेस रॅली आहे, इथनं प्राइस वरती गेली. आता याच्यामध्ये ना लॉजिक समजा थोडं, इथने प्राइस वरती गेली, रॅली केली. सो तुम्हाला काय वाटतं ही प्राइस का वरती गेली, राईट? प्राइस वरती जाण्याचं कारण की इथे बायर्सनी एक फोर्स लावलेला आहे, ऑर्डर्स टाकलेला आहे, त्यामुळे प्राइस वरती गेली. आणि ज्यावेळेस इथे ऑर्डर्स टाकले जातात, इथे वॉर होत आहे, वॉर होत आहे आणि इथे ऑर्डर्स टाकले गेले आणि प्राइस वरती गेली. सो प्रत्येक ऑर्डर्स कन्झ्युम केल्या जात नाही, म्हणजे एक्झिक्यूट होत नाही. सो इथे पेंडिंग पडलेला असतो. म्हणजेच याचा दुसऱ्या भाषेत अर्थ काढायचा झाला, वेगळ्या पद्धतीने समजायचं झालं तर इथे लिक्विडिटी असते. काय असते? लिक्विडिटी. लिक्विडिटीला तुम्ही काय म्हणू शकता? ऑर्डर्स. आणि चार्टवर प्राइस अशाच ठिकाणी मूव्ह होते जिथे लिक्विडिटी मिळते, राईट? हे लक्षात ठेवा. सो काय होणार इथे आता फोर्स लावलेला बायर्सनी वरती गेले, पण प्रत्येक ऑर्डर एक्झिक्यूट होत नाही. सो इथे काय आहे? ऑर्डर्स आहे, लिक्विडिटी आहे. आणि प्राइस अशा ठिकाणी मूव्ह होते जिथे ऑर्डर्स असतात. तो प्राइस काय होणार? अशा पद्धतीने रिटर्न बॅक करणार, टॅप करणार, लिक्विडिटी घेणार, म्हणजेच ऑर्डर्स घेणार आणि वरती पळणार. आपल्याला समजलं की प्राइस काय करणार, अशा पद्धतीने येणार आणि वरती जाणार. सो आपण रेडी होणार. काय आपण ड्रॉप बेस रॅली आयडेंटिफाय केलं, तर आपल्याला एंट्री घ्यायची आहे, आपण झोन मार्किंग करणार. झोन मार्किंग करता आपल्याला बेसेस, जितके पण बेसेस आहे, एक बेस असेल, दोन बेस असेल, तीन बेस असेल, आपल्याला झोन मध्ये टाकून द्यायचा आहे. झोन मध्ये टाकल्यानंतर आपल्या आपण वरची लाईन एंट्री होणार. का वरची लाईन एंट्री होणार, खालची लाईन स्टॉप लॉस होणार? का खालची लाईन स्टॉप होणार? तर मी तुम्हाला लॉजिक सांगितलंय की प्राइस वरतून खाली येणार, टॅप करणार आणि वरती जाणार. सो ऑफकोर्स तुमची एंट्री आधी एक्झिक्यूट होणार, नंतर तुमचा स्टॉप लॉस ठेवणार जाणार. अशा पद्धतीने आपण झोन मार्किंग करतो. चार्ट वरती तुम्हाला व्यवस्थित आणि कंटिन्युअसली पाच मिनिटाच्या चार्टवर कंटिन्युअसली कसं आयडेंटिफाय करायचं पटापट पटापट ते सगळं तुम्हाला समोर समजणार. आणि दोन स्ट्रक्चर सायमल्टेनियसली आपण दोन स्ट्रक्चरवर काम करणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण एक एका स्ट्रक्चरवरच काम केलेलं आहे, राईट. चला रॅली बेस रॅलीवर येऊया. Rally base rally, right, continuously price वरती जात आहे, इथेच थांबलेली आहे. इथे मग थांबल्यानंतर बायर्सने फोर्स लावला, प्राइस वरती गेली. सो याचा अर्थ काय आहे की प्राइस आणखी इथे लिक्विडिटी असणार, प्राइस आणखी लिक्विडिटी घेण्याकरता इथे टॅप करणार, आणखी वरती जाणार, राईट. सो आपण काय करणार, या बेस कॅन्डलला, एकच बेस कॅन्डल आहे, सो एकच बेस कॅन्डलला झोन मध्ये टाकणार. अशा पद्धतीने प्राइस येणार. सो वरची लाईन आपली एंट्री असणार आणि खालची लाईन स्टॉप लॉस असणार. I hope तुम्हाला समजलेलं असेल मित्रांनो. जर तुम्ही नवीन असणार माझ्या चॅनलवर किंवा माझे रेग्युलर सबस्क्रायबर असाल तर लाईक करायचं विसरू नका. पुष्कळ मेहनत लागते मित्रांनो व्हिडिओ बनवण्याकरता, ओरडावं लागतं, विचार करावा लागतं, समजावं लागतं की काय तुमच्यापर्यंत कन्वे करायचं आहे की तुम्हाला जेणेकरून समजलं जाणार ते, राईट. चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका, बेल आयकॉन दाबायचं विसरू नका. चला समोर जाऊया, राईट. सो तुम्हाला झोन मार्किंग समजलेलं आहे. आता मी तुम्हाला प्रोसेस फ्लो लिहून देतो, जो आपण मी आणि तुम्ही पण बघा, आपण हा चार्टवरती अप्लाय करणार. तुम्ही घरी अप्लाय करायचं चार्ट ओपन करून, राईट. आणि कॉमेंटमध्ये, कॉमेंट सेक्शन मध्ये लिहायचं. तुमच्या व्हॉट्सअपवर पण मला पुष्कळ मेसेज येतात मित्रांनो, प्रेम मिळत आहे तुमच्याकडून, त्याबद्दल धन्यवाद. आपल्याला मराठी फॅमिली वाढवायची आहे, एक से एक कॉन्सेप्ट घेऊन येणार मी, राईट. इव्हन आपला लाईव्ह लाईव्ह सेशन पण चालू करायचा प्लॅन आहे पाच हजार सबस्क्रायबर झाल्यानंतर, ठीक आहे. सो चला चालू करूया. काय करायचं प्रोसेस फ्लो मध्ये, तुम्हाला चार्टला कुठलाही चार्ट असू द्या, कुठलाही चार्ट, फॉरेक्स असू द्या, बिटकॉइन असू द्या, कॅश असू द्या, ऑप्शन असू द्या, काही पण असू द्या किंवा फ्युचर असू द्या, पाच मिनिट चार्टमध्ये सेट करायचा आणि तुम्हाला ट्रेंड सोबत आरबीआर आणि डीबीआर शोधायचं. कसं शोधायचं मी सांगतो. दुसरा रूल, मग आरबीआर शोधलं किंवा डीबीआर मिळालं, कुठलंही मिळू द्या, राईट, कुठलंही एक मिळणार, त्याला आपण घेऊन झोन मार्किंग करायचं, entry stop loss, target decide करायचं. हे तुम्हाला मी चार्टवरती सांगतो टार्गेट कसं डिसाईड करायचं. नंतर काय करायचं, झोन मार्किंग केल्यानंतर रिट्रेसमेंट करता वेट करायचं, राईट. सो कशा पद्धतीने इथे समजावून सांगतो. समजा मी आरबीआर शोधला, राईट, पाच मिनिट चार्टवरती आरबीआर शोधला अशा पद्धतीने, राईट. आता मी झोन मार्किंग केलं, वरची लाईन एंट्री झाली, खालचा लाईन स्टॉप लॉस झाला. आता मला माहित आहे की प्राइस इथे येणार. सो कधी पण प्राइस आली जवळ, हा क्लिक झालं, प्राइस जवळ आलेली आहे, चला मला ऑर्डर टाकावं लागेल. तर मी एंट्री प्राइसवर काय करणार, लिमिट ऑर्डर टाकून देणार. म्हणजे ते कशी काय होते, हे फटकन येते, तर तुम्ही पकडू नाही शकत. तुम्ही जर मार्केट ऑर्डर टाकला तर हे अशी गेली तर तुमचा इथे एक्झिक्यूट होऊन जाईल. म्हणून तुम्हाला लिमिट ऑर्डर टाकण्याला गरजेचं आहे. स्टॉप लॉस पण टाकून ठेवायचा. आणि इथे आलं जवळ, इथे जवळ आली, तुम्ही ऑर्डर टाक, थांबा एक मिनिट, इथे आली, राईट, इथे सीएमपी आता जवळ आली, तुम्ही ऑर्डर टाकला, राईट. वेट करायचं रिट्रेसमेंटसाठी, दोन मिनिटात होऊ शकतं, तीन मिनिटात होऊ शकतं, अर्ध्या मिनिटात पण होऊ शकतं. आणि टार्गेट करता, टार्गेट काय राहते, हा तुमचा पीक पॉईंट राहते, इमिडिएट टॉप तुमचा टार्गेट असतो, राईट. इथं वरती गेल्यावर ही तुमचं टार्गेट, मी ते चार्टवर तुम्हाला सांगतो. चला, सो आपण आता काय करूया, चार्ट वरती जम्प करूया, जेणेकरून तुम्हाला सगळी आयडिया येणार. सो Drop Base Rally पहिलं स्ट्रक्चर शिकलो आपण ट्रेंड सोबत. बघा, drop base rally demand structure आहे, rally base rally demand structure आहे. सो तुम्हाला ऑफकोर्स हे ट्रेंड सोबतच आयडेंटिफाय करावं लागेल, राईट. इथे बघा तुम्ही, इथे बघा ड्रॉप, इथे बघा, एक मिनिट हा, व्यवस्थित बघा, मग एक मिनिट हा मार्क करतो जेणेकरून तुम्हाला समजेल. इथे बघा हा ड्रॉप, ठीक आहे. ड्रॉप नंतर काय झालं इथे, base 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 base, सगळे बेसेस आहे, बॉडी मोठी आहे, वीक छोटे आहे, आणि इथे रॅली मिळाली आहे. सो इथे आपण काय करू, Drop Base Rally स्ट्रक्चर आपण आयडेंटिफाय केलं. दुसरा स्टेप काय आपल्याला, की या बेसेसला काय करायचं, आपल्याला झोनमध्ये टाकायचं. या सगळ्या बेसेसला. ड्रॉप कुठे आहे मी लिहिलेलं आहे, तुम्ही बघा तिथे, राईट, ह्या ड्रॉप आहे. सो मी काय केलं, one two three four five six seven बेसेसला झोनमध्ये टाकलं अशा पद्धतीने. हा मिस झालेला आहे ट्रेड, चालेल, काही प्रॉब्लेम नाही, थोडा चार्टचा हे पडतो, चालेल, काही नाही, राईट. नंतर आपण आणखी हा इथे बघा, इनके आणखी याच्यापेक्षा इझी आहे मित्रांनो, पाच पाच मिनिटांना मिळतो, मी दाखवतो तुम्हाला. इथे एक स्वीट स्ट्रक्चर क्रिएट झालेला आहे, राईट, तुम्ही बघू शकता इथे कालचाच चार्ट आहे हा. Drop base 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 base, sorry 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 sorry, या टाइम फ्रेम मध्ये ना हे ड्रॉप आहे, हे बेस आहे आणि हे रॅली आहे, राईट. सो अशा पद्धतीने आपण हे आयडेंटिफाय केलेलं आहे. थोडं टाइम फ्रेमचं कॉम्बिनेशन पण बघावं लागतं इथे. इथे प्राइस यायची आहे, राईट. नंतर नंतर वरती गेलो आपण, Rally Base Rally, इथे बघा. नंतर ट्रेंड सोबत आपण वरती चाललो, रॅली बेस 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 आणि रॅली. सो इथे आपण आता झोन मार्क करणार बघा आणि वेट करणार. मी बेसला झोन मध्ये टाकलं, इमिडिएट टॅप झाली मित्रांनो, बघा इमिडिएट टॅप झाली आणि हे तुमचं टार्गेट असतं ते इमिडिएट तुम्हाला मिळालेलं आहे या टॉपवरचं, राईट. सो हा काय होता, छोटा झोन होता. तुम्हाला जर झोन मोठा होता, टार्गेट छोटं होतं. तुम्हाला जर नाही आवडलं तर सोडून द्या. नंतर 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 ट्रेंड सोबत कसं क्रिएट होत आहे ते बघायचं फक्त. इथे बघा Rally base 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 आणि रॅली. सो इथे आपल्याला rally base drop base rally नंतर आपल्याला Rally Base Rally जे स्ट्रक्चर मिळालं दोन्ही स्ट्रक्चर पैकी डिमांड स्ट्रक्चर अप ट्रेंड सोबत काम करायचं, राईट. रॅली ही रॅली आहे, राईट. बॉडी मोठी वीक छोटे आणि सगळे बेसेस. सो अशा पद्धतीने तुम्ही इथे बघू शकता किती सुंदररित्या ही टॅप झालेली आहे. बघा आपल्या एस एल ला जर्क पण नाही केलं आणि वरती जायचं हिने ट्राय केला आणि ह्या इमिडिएट सप्लाय झोन मध्ये ही पडलेली आहे, राईट. कारण की काय होतं इथे की हे प्रेशर होतं, इथनं हे प्रेशर होतं त्यामुळे ती खाली आलेली आहे. काही प्रॉब्लेम नाही, सुंदर सुंदर तुम्हाला झोन मिळणार इथे. इथे बघा, राईट, इथे बघा रॅली बेस बेस. आणखी चार्ट आपण डिस्कस करूया, सगळं तुम्हाला समजणार, नीटपणे ऐकून घ्या. Rally base rally trend वरती आहे, तुम्ही बघा खालून वरती ट्रेंड आहे, right. So rally base rally इथे क्रिएट झालं. हे बघा आपण इथे झोन मार्क केला, इमिडिएट टॅप झाली झोन मध्ये आणि वरती चालली गेली आहे. सो अशा पद्धतीने हे स्ट्रक्चर इथे काम करतात, राईट. नंतर इकडे या, राईट, इथे बघा रॅली बेस आणि रॅली, राईट. हे बघा इथे कशी प्राइस टॅप झाली आणि तुम्हाला तुमचं टार्गेट मिळालेलं आहे. त्यानंतर बघा इथे ड्रॉप बेस आणि रॅली. हे बघा बेसला झोन मध्ये टाकलं, इमिडिएट टॅप झाली आणि वरती, म्हणजे इथनं बरोबर ती टॅप होत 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 प्राइस वरती ऑर्डर्स कन्झ्युम करत वरती जाते, राईट, अशा पद्धतीने, राईट. इथे बघा किती स्वीट अशा झोन क्रिएट झालेला आहे. इथे थोडं झोन ओव्हर झोन कंडिशन आहे, काय असतं झोन ओव्हर झोन ते मी सगळं तुम्हाला सांगतो. बघा इथे रॅली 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 दोन झोन्स आहे इथे, राईट. इथे टॅप झाली आणि बघा किती सुंदररित्या वरती गेलेली आहे, तुम्ही बघू शकता इथं प्राइस, राईट. सो अशा पद्धतीने तुम्हाला ही टाटा मोटर्सवर जम्प करतो, इथे दाखवतो मी तुम्हाला, राईट. आधी एक स्वीट एक्झाम्पल दाखवतो, नंतर ट्रेंड सोबत कसं पटापट पटापट आयडेंटिफाय करायचं ते मी दाखवतो, ठीक आहे. चला हा बघा इथे कुठलं स्ट्रक्चर आहे, rally base base rally. So मी काय करणार, इथे झोन मार्क करतो, राईट. म्हणजे इथे टॅप झाल्यावर ना प्राइस बघा तुम्ही ट्रेंड सोबतच आहे, खालून वरती येत आहे. इथे टॅप झाल्यावर या आपल्या झोन मध्ये काय मिळालं आपल्याला, बघा इथे बघा, थोडं मी रेक्टँगल असा घेतो, राईट. रॅली बेस बेस आणि रॅली. सो काय होणार इथे की टॅप झाल्यावरती, राईट, ती आपल्या झोन मधून वरती जाणार. तुम्हाला दाखवतो मी, ठीक आहे, थांबा कसं होतं ते.
तुम्ही असा विचार करू नका की मी इथे प्ले करून दाखवत आहे, बिलकुल नाही. माझ्या टेलिग्राम चॅनलवर जा, राईट. हे बघा, इथे माझा टेलिग्राम चॅनल कुठे गेला रे, एक मिनिट. हा माझा टेलिग्राम चॅनल आहे, तुम्ही बघू शकता जाऊन, राईट. इथे बघा, हे बघा किती वाजताच्या लेवल्स आहे या, आठ वाजून फोर्टी फोर्टी टू मिनिट. बघा, मार्केट ओपन होण्याच्या आधी मी लेवल्स देतो, मी कधी पण मार्केट ओपन झाल्यानंतर लेवल्स देत नाही, राईट. हे आहे प्राइस ऍक्शनचं मॅजिक. तुम्ही आधीच ऍडव्हान्समध्ये स्टडी करून ठेवू शकता आणि जे बेटर वाटलं मार्केटच्या कंडिशननुसार त्यानुसार आपण एंट्री घेऊ शकतो. सो आपण काय केलं, रॅली बेस रॅलीने Demand Zone मार्क केलेला आहे, राईट. प्राइस टॅप व्हायला रेडी आहे, नाईन एटी टू आपली एंट्री आहे, नाईन सेव्हन्टी फाईव्ह आपला स्टॉप लॉस आहे, पॉईंटमध्ये नाही सांगितला, ठीक आहे. आणि इथे आपण आता जवळ आली असल्यामुळे ऑर्डर टाकल्यावर टाकून घ्यायचं आहे, राईट. टॅप झाली झोनमध्ये, डीप करत आहे, करू द्या, भियायची गरज नाही, भीती वाटून घ्यायची गरज नाही, ठीक आहे. ती आपलं प्राइस काम करणार, आपल्या टार्गेटवर व्यवस्थित जाणार. आपलं टार्गेट कुठं असतं, हा टॉप, राईट. सप्लाय झोन शोधायचा, ऍक्च्युली सप्लाय झोन शोधायचा आणि बघा आहे, राईट. अशा पद्धतीने ते ट्रेंड सोबत आपल्याला टार्गेट मिळालेलं आहे. आता फटाफट फटाफट कसं शोधायचं, राईट, फटाफट फटाफट कसं शोधायचं ते आपण आता इथे थोडं डिस्कस करूया. चला, मी अशी जागा शोधत आहे की जिथे अपट्रेंड क्लिअर कट आपल्याला मिळत आहे, राईट. That's it, बाकी काही पर्पज नाही आहे, राईट. चला इथे इथे बघा, राईट, काय क्रिएट झालं, Rally base rally zone mark केला, राईट. इमिडिएट खाली आली, Rally base rally zone mark केला, हे बघा इमिडिएट टॅप केलं, वरती गेली. Rally base rally zone mark केला, नाही आली, ओके, काही प्रॉब्लेम नाही, नाही आली तर नाही आली, राईट. नंतर रॅली बेस, असं नाही की प्रत्येक झोनमध्ये येणार, जिथे लिक्विडिटी असणार तिथे येणार. Rally base rally zone mark केला, राईट, टॅप केलं, बघा किती स्वीटली वरती गेली आहे. अशा पद्धतीने हे दोन्ही स्ट्रक्चर तुम्हाला यूज करायचे आहे प्रॉपरली. नंतर नाही आलेली आहे कुठे, इथे रॅली बेस रॅलीने आलेली आहे, राईट. इकडे बघूया, बघा इथे ड्रॉप बेस बेस रॅली, हे बघा टॅप केली, वरती गेली. नंतर drop base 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 rally zone mark केला. ओ सॉरी, थोडं काही प्रॉब्लेम आहे यामध्ये, थोडं ऍडजस्ट करा, ठीक आहे. कुठे होतो आपण, राईट. सो अशा पद्धतीने तुम्ही बघा इथे प्रत्येक रॅली बेस रॅली, इथे बघा रॅली बेस रॅली, छोटासा बेस बघा टॅप केला आणि वरती गेली, राईट. सो अशा पद्धतीने तुम्ही drop base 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 rally बघा, छोटासा झोन टॅप केला आणि वरती गेला. I hope तुम्हाला समजलं असेल, राईट. मी काही असाइनमेंट पण देतो, तुम्ही जेणेकरून तुम्ही ते करा चार्टवरती, राईट.
सो तुम्हाला आयडिया येणार. काय आहे तुमचं असाइनमेंट? दहा Rally Base Rally आयडेंटिफाय करायचं, दहा Drop Base Rally आयडेंटिफाय करायचं आणि त्यावर तुम्हाला आपण मी लिहून दिलेला प्रोसेस फॉलो करायचा. लिहिला नसेल तर व्हिडिओला थोडं बॅक करा आणि प्रोसेस लिहून घ्या आणि त्यावर पुल बॅक चेक करायचं. कॉमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करायला विसरू नका, राईट? काही पण डाऊट असला तर मेन्शन करा, कशावर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे मेन्शन करा, जेणेकरून ते कॉमेंट मी कलेक्ट करून तुमच्याकरता त्या टॉपिकवर व्हिडिओ घेऊन येणार. आशा करतो व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो. मॅक्झिमम तुमच्या फॅमिली सोबत, मेंबर सोबत शेअर करा, तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करा आणि तुमच्या टेलिग्राम चॅनल ग्रुपमध्ये शेअर करा, मित्रांसोबत शेअर करा, राईट? सबस्क्राईब करा चॅनलला. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणखी नवीन टॉपिक घेऊन. सप्लायवर कशा पद्धतीने काम करायचं यावर आपण डिस्कस करूया, राईट? चला, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.